veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अंजनसिंगी येथे पाच दिवसीय सामनेर व अनागारिका शिबिर संपन्न. नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाअंतर्गत अंजनसिंगी येथे सामनेर व अनागारिका शिबिर संपन्न झाले. या शिबिराचं उद्घाटन गजानन भेंडे तर उद्घाटक अध्यक्ष म्हणून प्रवीण हेंडवे यांनी सुरुवात केली होती. या पाच दिवसीय शिबिरामध्ये प्रामुख्यानं पूज्य भंते धम्मसेन यांनी सर्व श्रामणेर यांना या शिबिरामध्ये पंचशील म्हणजे काय, आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे काय, दहा पारमिता अशा वेगवेगळ्या विषयांवर आपलं मार्गदर्शन केलं. प्रामुख्यानं उपस्थिती म्हणून पूज्य भंते धम्मतिष्य, भुज पूज्य भंते राहुल यांनीही आपली महत्त्वाची भूमिका या शिबिरामध्ये मांडली. या सर्वांनी दीक्षा या सर्वांना दीक्षा यांनी दिली. दीक्षा घेत असताना या विनयाचं महत्त्व काय हे सुद्धा या भंतजींनी यावेळी समजावून सांगितलं. अनेक मान्यवर मंडळी या शिबिरामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आली. प्रामुख्यानं उज्ज्वल हेंडवे यांनी या विद्यार्थ्यांना व श्रामणेर यांना स्पर्धा परीक्षा कशा प्रकारे दिल्या जाते आणि स्पर्धा परीक्षेचं महत्त्व काय, विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास केला पाहिजे याचं सुद्धा महत्त्व या शिबिरामध्ये त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं. ज्येष्ठ साहित्यिक व गझलकार गुलाब मेश्राम यांनी मार्गदर्शन केलं. आजचा विद्यार्थी व आंबेडकर चळवळ या विषयावर निशांत दहाट महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. प्रवीण इंगळे व चेतन चव्हाण मानसिक व शारीरिक बदल तसेच काय होतात आणि आपण त्यामधलं काय घेतलं पाहिजे या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पपिता मनोहरे तर आभार प्रदर्शन ज्योती मेश्राम यांनी मांडले. पाच दिवसीय शिबिर यशस्वी करण्याकरिता सर्वश्री राजाभाऊ मनोहरे, नितीन टाके नितीन टाले, बंडू आठवले, मृदुला हेरोडे, दिघाडे ताई, सुनील शिंदे, रमेश काळे, रवींद्र कांबळे, गजानन गवई आदींनी अथक परिश्रम घेतले. येणाऱ्या काळात ही शिबिरांची चळवळ राबविली जाईल असं अभियानाच्या वतीनं सांगण्यात आलंय.